राम राम शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी काय ती पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोजची दररोज कापूस बाजार भाव ह्याच चॅनलला पाहायला मिळतील. तर चला पाहूया आजचे कापूस बाजार भाव. आधी आपण कापूस बाजार भाव काय ती पाहूया, नंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी काय ती पाहूया. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे पावती आलेली आहे ती म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट जिल्हा अकोला येथील आहे. तिथे आज कापसाला सात हजार सातशे पंच्याहत्तर इतका दर मिळत आहे. तसेच आपल्याकडे दुसरी एक पावती आलेली आहे ती म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील आहे. तेथे आज कापसाला सात हजार सहाशे सत्तर इतका दर मिळाला आहे. तसेच बाजार समिती फुलंब्री येथे आज कापसाला जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे इतका मिळाला आहे. त्यानंतर बाजार समिती शिंदी सेलू येथे आज कापसाला जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पासष्ट इतका मिळाला आहे व बाजार समिती हिंगणघाटमध्ये आज कापसाला जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे इतका मिळाला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, बाजार समिती देऊळगाव राजा येथे आज कापसाला जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पंधरा इतका मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की शेतकरी मित्रांनो, मागील काही दिवसापासून कापूस बाजारभाव खूप कमी झालेले आहेत, परंतु लवकरच कापूस बाजारभाव आठ हजार पाचशे पार होतील असा कापूस तज्ज्ञांनी अंदाज वर्तवला आहे. हीच होती सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी.